नमस्कार यूट्यूब फॅमिली. तर नक्कीच थंबनेल बघून तुम्हाला सुद्धा कळालं असेल की माझ्या टॉपिकचा आणि माझ्या थंबनेलचा विषय काय आहे आणि माझ्या टॉपिकचा पण विषय काय आहे. तर बघा, मी तुम्हाला माझं स्वप्न काय पडलं आहे मला आणि जे काही ते रिअलमध्ये सांगते, कारण की म्हणजे गुरुवार होतं त्या दिवशी आणि अचानकच काय झालं माहिती का, म्हणजे रात्रीचे तरी 5-5:30 वाजले असेल सकाळचेच. तर मग अचानक मला स्वप्नामध्ये म्हणजे जसं की नागिन नागिन असतं ना, तर नागिन आमच्या घरातून आमच्या घरामध्ये एक कपडे ठेवण्याचं बास्केट आहे, त्याच्यातून वर निघू लागली. आणि जसं माझी मम्मी मला म्हणू लागली की बघ बघ नागिन आहे तिथं. आणि खरं सांगू का, तर माझी आई जी आहे ती एक्सपायर झालेली आहे, पण स्वप्नामध्ये मला असं स्वप्न पडलं आहे. आणि माझी आई मला म्हणते की जसं बघ बघ ती नागिन बाहेर येऊ लागली आहे. आणि मग मी म्हणते मला तर दिसत नाही आहे गं आई. मग माझी मम्मी मला म्हणू लागली की बघ ती बघ ती बघ. तर मग लगेच मग थोड्या वेळानंतर मग माझं लक्ष गेलं, तर मी कशी म्हणू लागले की हो दिसतीये मला. मग ती नागिन लगेच अशी वर यायला लागली, म्हणजे त्या बास्केटच्या ह्याच्यातून ती झाकण उघडून वर येऊ लागली. वर येऊन अशी बसली ती, असं जसं नाग करून बसते ना फणी काढून, तर तशी बसली. आणि तिच्या डोक्यावर जे होतं ना सोन्याचं मुकुट होतं, म्हणजे ते नागिनचं पूर्ण चेहरा जो होता तो पूर्ण एकदम गोरा गोरा, तिचा जो रूप होतं ते एकदम स्त्रीचं रूप घेतलेलं होतं तिने. आणि मागून पूर्ण नाग जसं सापाचं रूप असतं ते, पण चेहरा फक्त स्त्रीचा दिसत होता. आणि पूर्ण तिचं डोक्यावर पूर्ण सोन्याचं मुकुट वगैरे, एवढी सुंदर, खूप सुंदर. तर मी बघितलं बघितलं मी घाबरून गेले. आणि माझी मम्मी मला म्हणायला लागली की तुला देवाचं दर्शन झालं आहे, देवाचं दर्शन झालं आहे, तू लवकर दर्शन घे. तर मग मी जसं दर्शन घेऊ लागले तेवढ्यातच ती नागिन लगेच खाली उतरून लगेच माझ्याजवळ, जसं मी एका पलंगवर बसलेली आणि लगेच ती नागिन माझ्याजवळ येऊन बसली. मग त्यानंतर काय झालं, मग लगेच ती मला विचारायला लागली की बाबा तू बरी आहे का गं बेटा, असं तसं करून. आणि मग मी पण विचारायला लागले, तुम्ही बोलता पण असं तसं म्हणू लागले, तुम्ही रूप कसं काय घेताय. त्याचं आन्सर तिने मला दिलं, पण ते मला आठवत नाही आहे. आणि परत तिने मग काय म्हणायला लागले, मी जसं तिला त्यांना विचारू लागले की तुम्ही कुठं राहता, काय राहता आणि हे तुम्ही कसं काय रूप घेतलं, तुम्ही देव आहे का. तर ते नागिन जी आहेत नागदेवता, ती नुसती हसत होती, नुसती माझ्याकडे बघून हसत होती. जसं माझ्या डोक्यावरून तिने हात फिरवला, माझ्या मम्मीच्या डोक्यावरून पण तिने हात फिरवला. आणि मग त्यानंतर झालं काय की सकाळ झाली आमच्याकडे, 5:30 वाजले होते आणि त्या दिवशी आमच्याकडे पाणी येणार होतं. तर लगेच लाईट गेली, खरं रिअलमध्ये लाईट गेली. तर लगेच मला त्या स्वप्नातून लगेच मी बाहेर पडले, उठले तर बघ ते सकाळ झाली आहे आणि पाणी येणार आहे आपल्याला. तर हे जे स्वप्न मला पडलं आहे नागदेवताचं, तर मी सकाळी उठल्यावर मला खूप टेन्शन यायला लागलं की बाबा हे सत्य आहे का आणि हे कशामुळे पडतं आहे. मी खूप यूट्यूबवर सर्च केलं पण याचा आन्सर मला काही मिळालेला नाही आहे. तर प्लीज कमेंटमध्ये सांगा तुमच्यापैकी कुणाला माहीत असेल हे म्हणजे हे स्वप्न कशामुळे पडतं आहे, नेमकं कारण काय आहे, तर नक्कीच मला कमेंटमध्ये सांगा. कारण की मी म्हणजे ते स्वप्न मला पडलं आहे ना, तुम्हाला तर माहितीच असेल, कारण की एखादं स्वप्न जर पडलं तर व्यक्ती म्हणजे परेशान असतं की बाबा हे स्वप्न पडू असं कसं पडलं, नेमकं कशामुळं पडलं. तर मग त्यामुळे मी पण खूपच म्हणजे मला टेन्शन यायला लागलं की बाबा हे स्वप्न कशामुळे पडतात. आता कोणी म्हणतं की मी यूट्यूबवर बघितलं, ठीक आहे, यूट्यूबवरचे व्हिडिओसुद्धा बघितले की हां चांगले दिवस येणार, असं होणार तसं होणार, असं असं आहे. पण जे रिअल आहे ते तुमच्यापैकी कोणाला माहीत जर असेल तर प्लीज मला कमेंटमध्ये सांगा. आणि तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज नक्कीच लाईक आणि शेअर सबस्क्राईब नक्की करा. आणि हे जे स्वप्न पडलेलं आहे मला एक वेळेस पडलेलं आहे पहिले, पण मला सगळ्यात पहिले जे स्वप्न पडलेलं होतं ते पूर्ण नागांचं पडलेलं होतं की पूर्ण साप जे आहे ते पूर्ण माझ्या मागं लागलेले. म्हणजे असं एक पहिले स्वप्न पडलं होतं मला तरी 4-5 महिन्या अगोदर. तरी मी शिवमंदिरात जात असते, शिवशंकरांच्या मंदिरात जात असते, गजानन बाबांच्या मंदिरात जाते, स्वामींच्या मंदिरात जात असते, पण मला कळालं नाही हे स्वप्न मला कशामुळं पडलं. मी माझ्या सासूलासुद्धा विचारलं, पण माझी सासू म्हणाली पडला असेल एखाद्या वेळेस, तू विचार केला असेल. पण खरं सांगू का, मी विचारच नव्हता केला ना, अचानकच एकाएकी मला स्वप्न पडलं. पण हो, त्या दिवशी मी मंदिरात गेले होते गजानन बाबांच्या, आणि तिथं महादेवाची पिंड होती आणि मी ते महादेवाची पिंडीचे मी दर्शन घेतले. आणि माझ्या मुलांनी जो नाग राहतो पिंडीच्यावर त्याला असं हलवलं होतं, म्हणे मम्मी हे आपल्या घरी आण, हे आपल्या घरी आण. त्या दिवशी असं झालं होतं, पण मी त्याचा विचार काही केला नाही, काही नाही. पण एकाएकी काय झालं माहीत नाही, मला ते स्वप्न पडलं. तर खरंच म्हणजे याचा जर अर्थ तुम्हाला माहिती असेल, तुम्ही माझं स्वप्न ऐकलेच असेल तर अर्थ जर तुम्हाला माहिती असेल कशामुळे पडलं कारण, तर नक्कीच मला कमेंटमध्ये सांगा. आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आपण भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. जे मागचं जे स्वप्न आहे मी ते सुद्धा तुम्हाला सांगेन. तर चला भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये. आता अर्णवला पण आणायचा टाईम झालेला आहे, तर बाय.